आ!
खरं आहे. नशीब करे जोर तो कुंधा खंदे चोर.
चोर
तुझे आता दिवस आहे.
हा
अरे तू एक गलीतलं कुत्र
अ- अ, मी
आणि मी एक वाघ.
बापारे
तुझी अवकात आहे का माझ्यासमोर भुंकण्याची? अरे
हा कुत्र बी पायावर देतो वाघाला मग
अवकात आहे तुझी?
हा हा
साल्या ठीक आहे.
हा
बघून घेईन.
आम्ही बी बघून घेईन
जाशील कुठं?
हा
अजून एक दोन दिवस मजा मारून घे.
हा
मग पाहतो तुझ्याकडं.
हा हा हा
दोन तारखेनंतर भेटू आपण.
हा भेटू ना हा हा दोन तारखेनंतर भेटू हा.
हा. मग बघू तू किती हे हे.
बोलले बापरे आता गंग्या लटकतो फाशीवर का सुरसेनापती लटकतो एम आय हो तिकडे थांबजा रे गावाच्या बाई बापरे मी काय फाशीवर लटकीन मला अं, नाही बाजी पलटावली तर नावाचा गंग्या सांगणार नाही जातो आता.
खराब काय? सांगून तर दिलं की तीन दिवसाच्या आत शूरसेनापती म्हणजे मी युवराज आणि मनोरंभेला एक पलंगावरती सापडून देईन. परंतु हे काम होईल कसं? जातो. चंद्रीकडे जातो आणि काहीतरी लाईन लावत असतो. जातोय.
चंद्रे हा बापरे चंद्री तर माझा किती वर्षापासून लफडा आहे नाही लफडा नाही, प्रेम प्रेम बापरे चंद्री चंद्रे
अरे अरे
लवकर अ, उतरी नाही चंद्री चंद्रे बापरे मी काय म्हणतो आ, माझा लय उठलाय आज.
काय रे हा काय म्हणतो काय रे असं का हो बोलशील हा मग काय म्हणा हा.
डोकं काय डोकं उठलाय माझं मी काय म्हणतो सुरसेनापती आणि माझीवाली वाड्यामध्ये लय भानगड झाली फटाफटी हा ल- मी काहीच केलं नाही हं?
हा का तू काहीतरी केलं असल तू काही काहीतरी बरं वाईट बोलला असल तूच काहीतरी केलं असल मग
नाही ना मग कसं म्हणणं होतं मी काहीच केलं नाही ना अ, तू मावारच सांगते मावारच डोळती तू तू अशीच करते मग मग कसं म्हणणं होतं मग तुझे काय म्हणणं आहे
मग काय कस काहीच नाही.
बापरे हा, का हो?